नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे ते जवळपास सतरा हजार सातशे प्लस जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये पोस्टल असिस्टंट, सब इन्स्पेक्टर, लिपिक यासारखे एकूण वीस प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती निघालेली आहे ही स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत निघालेली आहे. टोटल सतरा हजार सातशे सत्तावीस जागा आहे आणि वीस प्रकारच्या पदांचा या ठिकाणी समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, याची पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे आणि कोणत्या डिपार्टमेंटमध्ये जागा खाली आहे हे दिलेलं आहे. Post, group B, group C, नंतर एज लिमिट, वयोमर्यादा ही मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे. ठीक आहे, तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भराल त्या पोस्टनुसार आपली वयोमर्यादा या ठिकाणी चेक करून घ्यायची. या ठिकाणी बघा पदाचे नाव दिलेलं आहे, ऑफिस असिस्टंट सेक्शन ऑफिसर, नंतर आहे इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स, नंतर आहे सब इन्स्पेक्टर, नंतर आहे असिस्टंट सेक्शन ऑफिसर, नंतर आहे executive assistant, research assistant, divisional accountant, sub inspector, junior statistical officer, auditor, account, postal assistant, senior secretary assistant, tax assistant आणि सब इन्स्पेक्टर यासारखे या ठिकाणी पदांचा समावेश आहे. यामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी या ठिकाणी दिलेले आहे. तर मित्रांनो, ग्रुप सीची जी वयोमर्यादा ते अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत दिलेलं आहे. तुम्ही तुम्ही पदानुसार वयोमर्यादा चेक करू शकता. ठीक आहे, काही पदासाठी वयोमर्यादा अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत आहे. ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर वयोमर्यादा अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत. तर यामध्ये जे एस सी एस टी कॅटेगरीचे उमेदवार त्यांना पाच वर्ष अधिक असणार आहे आणि ओ बी सी कॅटेगरीचे उमेदवार आहे त्यांना तीन वर्ष अधिक असणार आहे. वयोमर्यादा तुम्ही ठरवण्यात आलेली आहे हे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, पात्रता पहिली पोस्ट आहे ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन. ठीक आहे, आणि सोबत तुम्हाला बारा साठ टक्के गुण असणे गरजेचं आहे मॅथेमॅटिक्स विषयामध्ये. ग्रॅज्युएशन प्लस साठ टक्के गुण असं गणित विषय बारावीमध्ये. आणि बाकीच्या पोस्ट दिलेली आहे त्याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, एनी ग्रॅज्युएट, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. तसेच स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटरची पोस्ट याची पात्रता मागितली बॅचलर डिग्री स्टॅटिस्टिकमध्ये आणि research assistant in national human right he G post आहे याची पात्रता मागितली आहे बॅचलर डिग्रीज मागितली आहे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला या ठिकाणी एक्सपिरियन्स असेल एका वर्षाचा तर तुम्हाला या पदासाठी प्राधान्य दिले जाईल. या तीन पोस्ट सोडून इतर सर्व पदासाठी पात्रता ही ग्रॅज्युएशन मागितलेली आहे. तर मित्रांनो, यासाठी जे एक्झाम शुल्क असणार आहे ते असणार आहे शंभर रुपये. Open O B C E W S पुरुषांना ही फी भरावी लागेल. तसेच एस सी एस टी अपंग यांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस पुरुषांना सी फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर यासाठी तुमच्या दोन परीक्षा घेतल्या जाणार आहे, टायर वन आणि टायर टू. टायर वनची परीक्षा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये होऊ शकते आणि टायर टूची परीक्षा डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याचा सिलेबस काय आहे आणि तुम्हाला कोणते एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक्झामचा सिलेबस दिला आहे.
टायर वन आणि टायर टू. टायर वनचा सिलेबस या ठिकाणी बघू आपण. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स, जनरल अवेअरनेस पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन पंचवीस प्रश्न पन्नास मार्क. दोनशे मार्कचा पेपर असणार आहे, शंभर प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे एका तासाचा. आणि मित्रांनो, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. पेपर तुमचा हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. लक्षात ठेवायचं, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे पेपरला. टायर टूचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित तुम्ही चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रात एक्झाम सेंटर तुम्हाला कोणकोणते मिळणार आहेत. जे अमरावती असणार आहे, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, नंतर कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. ऑनलाईन तुमची परीक्षा होणार आहे.
मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे चोवीस जुलै. चोवीस जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. चोवीस जुलैची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे स्टाफ सिलेक्शन मार्फत निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला पी डी एफ लागत असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.